तर इथले फुटपाथ रोहिंग्या आणि बांगलादेशीसाठी नाही, हे फुटपाथ येथील नागरिकांसाठी आहे. सर्वात पहिलं काम ते असणार आहे. पुढच्या दीड वर्षात रेल्वेच्या उपनगरातील फेऱ्या फार मोठ्या संख्येने कसं वाढणार या दृष्टीने रेल्वे काम करत आहे. त्यामुळे बोरिवलीकरांना फार मोठा दिलासा त्यांनी भेटणार आहे. माननीय पंतप्रधान म्हणाले आहेत, एक है तो सेफ है. आता हे लोकांना पटतंय.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. विधानसभा निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. राज्यात प्रचाराचा जोर वाढलेला. अशा वेळी राज्यातल्या एकेका मतदारसंघाचा आढावा घेत आम्ही सध्या पोहोचलेलो आहोत बोरिवली विधानसभा मतदारसंघात. इथले उमेदवार आणि भाजपचे नेते Sanjay Upadhyay सध्या आपल्यासोबत आहेत. संजय भाई, स्वागत आहे.
नमस्कार.
प्रचारासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. वीस तारखेला मतदान होत आहे. प्रचार कशा प्रकारे सुरू आहे आणि कोणते मुद्दे घेऊन प्रचारात उतरला?
सुरुवातीला घरोघरी भारतीय जनता पार्टीचे शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांच्या घरी प्रत्यक्ष भेट दिली. आपली सैन्य सज्ज आहे हे बघितलं आणि त्यानंतर पदयात्रेला सुरुवात केली. आज जवळपास संपूर्ण विधानसभेत पदयात्रा आज पूर्ण होईल. घरोघरी संपर्क सुद्धा पदाधिकाऱ्यांचा सुरू आहे. सोसायट्यांच्या मीटिंग, विविध समूह बैठका असं सुद्धा प्रचाराचा भाग आहे. मुद्दा म्हटलं तर नाईन्टीन सेव्हन्टी एट पासून बोरिवलीत भारतीय जनता पार्टी जिंकत आली आहे. माननीय रामभाऊ नाईक, माननीय हेमेंद्रभाई, गोपाल शेट्टी, त्याच्यानंतर तावडे साहेब, सुनील राणेजी आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी अशा दिग्गजांनी या विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं, लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि विकासाचं एक फार मोठं कार्य बोरिवली तुम्ही बघू शकता. बोरिवलीतील गार्डन हे इतके सुंदर आहेत की मुंबईत तुम्हाला असं दृश्य बघायला भेटणार नाही. त्याशिवाय महापुरुषांबद्दल जे स्मृती केंद्र बोरिवलीत तुम्हाला दिसणार ते सुद्धा मुंबई कुठल्याही अन्य ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार नाही. इथले रस्ते, इथली सांस्कृतिक विरासत हे सगळं बघता ही जी परंपरा इतक्या वर्षापासून चालत आली आहे विकासाची, त्याला फक्त हिंदुत्वाची जोड देऊन काम करण्याचा प्रयत्न करेन.
लोकप्रतिनिधी म्हटलं की एक ठोस विजन घेऊन सामोरं जायला लागतं. तुमचं बोरिवलीसाठी पुढच्या पाच वर्षांसाठी विजन काय असणार?
बोरिवलीत सर्वात मोठा विषय जे इथल्या भगिनीने मला सांगितलं की बोरिवलीतील रस्त्यांवरती, फुटपाथवर रोहिंग्या बांगलादेशींचा कब्जा आहे, त्यामुळे एक भीतीचं वातावरण चालताना आहे. तर इथले फुटपाथ रोहिंग्या आणि बांगलादेशीसाठी नाही, हे फुटपाथ येथील नागरिकांसाठी आहे. सर्वात पहिलं काम ते असणार आहे. त्याशिवाय हाऊसिंग, पार्किंग, पा-, काही ठिकाणी पाणी, अशा एन्क्रोचमेंट, अशा वेगवेगळ्या समस्या यांच्या समोर जावं लागलं आहे. भरपूर लोकांनी त्यांचे गार्डन मेंटेनन्स राहावे, स्वच्छता राहावी, सिनियर सिटीजनचा योग्य विचार व्हावा, असे अनेक मुद्दे मला सांगितले. याशिवाय कोराई मनोरीतील काही विषय तिकडे पण काल प्रत्यक्ष भेट देऊन आलो आणि एकदम चांगल्या सूचना तिथून मिळाल्या. तर सगळ्यांचा विश्वास घेऊन हे काम पुढे घेऊन जाईल असं म्हटलं. आणि बोरिवली रेल्वेने प्रवास करणारे भरपूर लोक आहेत, तर रेल्वेची फ्रिक्वेन्सी कशी वाढेल या विषय या विषयावरती माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी संवाद झालाय आणि पुढच्या दीड वर्षात रेल्वेच्या उपनगरातील फेऱ्या फार मोठ्या संख्येने कसं वाढणार या दृष्टीने रेल्वे काम करत आहे. त्यामुळे बोरिवलीकरांना फार मोठा दिलासा त्यांनी भेटणार आहे. याशिवाय मेट्रो सुद्धा जेव्हा फुल फ्लेज चालू होईल, कोस्टल रोड आहे, त्यामुळे ट्रॅफिक हा जो इश्यू बोरिवलीकरांना फेस करावा लागतो त्याच्यातून थोडी तरी सोय आता होणार आहे असा मला विश्वास.
मनोरी हा या विधानसभा मतदारसंघाचा महत्त्वाचा भाग आहे, पण तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की हा भाग कायम दुर्लक्षित राहिला. ते दुर्लक्षाचं कारण नेमकं काय आहे आणि तुमच्या माध्यमातून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कसे प्रयत्न केले जातात?
बोरिवली विधानसभा इतकी मोठी होती की आता त्याच्यात तीन विधानसभा झाली. याशिवाय एस एल रोड पर्यंत ही किंवा केशव सृष्टीपर्यंत ही विधानसभा आहे, हे कित्येक लोकांना माहीत पण नसेल. तर दुर्लक्षित मी असं म्हणू शकत नाही, पण समुद्राच्या आतून पाईपलाईन नेऊन मनोरीकरांना पाणी देण्याचं काम रामभाऊने केलं. आदिवासी पाड्यांपर्यंत सीसी रोड घेऊन जाण्याचं काम माननीय गोपाल शेट्टीजींनी केलं. तर सुनील राणेजीने अनेक सुविधा तिकडे उपलब्ध व्हावी या दिशेने काम केलं. हॉस्पिटलचं एक डिमांड होतं, माननीय पियुष गोयलने चोवीस तासाच्या आत त्यावर ऍक्शन घेत हॉस्पिटल सुरू होईल याची चिंता माहिती, पण ग्रामस्थांनी ती जागा द्यायची त्या विषयावर बोलणं झालं. त्यांना ड्रग्ज आणि याच्यामुळे एक जिम पाहिजे ज्यामुळे यंग जनरेशन त्या ड्रग्सकडे जाणार नाही, अशा एक जायज मार्ग त्या लोकांनी मला काल सुचवलं आहे. आम्ही त्याच्यावर काम करू आणि उपेक्षित राहणार नाही हे मी आश्वासन करतो.
विलेपार्लेतून तुम्ही इच्छुक होता, पण तिथे अन्य उमेदवाराला उमेदवारी डिक्लेअर झाली. त्यावेळी तुमची भावना नेमकी काय होती आणि बोरिवलीतून तिकीट मिळणार हे तुम्हाला कधी कळलं?
मी इच्छा विलेपार्लेत व्यक्त केली होती. तो पक्षात काम करत असताना आपण सहज बोलू शकतो, पण एकदा निर्णय झाला तर पक्षाच्या भूमिकेबरोबर कायम राहायचं हेच आजपर्यंत शिकत आलोय. आणि म्हणून ज्या दिवशी निर्णय झाला त्या दिवसापासून मुंबईच्या इलेक्शन मॅनेजमेंट कमिटीचं काम सुरू केलं. सकाळी नऊ वाजून तीस मिनिटाला माझी मीटिंग सुरू व्हायची आणि दिवसभर मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी इलेक्शनमध्ये काय कमी काय जास्त आहे, कुठला कार्यकर्ता कुठे पाठवलं पाहिजे, प्रवासी कार्यकर्त्यांचं नियोजन, केंद्रातून येणाऱ्या सूचना, त्यांचा फॉलोअप. आणि बोरिवली तिकीट पण मागितली पण नव्हती, मी तर कामाला लागलो होतो. ठीक आहे, अचानक एक दिवशी सकाळी मला फोन आला. माझा विश्वास पण नव्हता, कारण स्वप्नात पण विचार केला नव्हता. पण मुंबईत फक्त एक जागा बदलण्यात आली आणि ती सुद्धा बोरिवली. आणि बोरिवली म्हणजे Maharashtra तील सर्वात सेफ सीट, चांगली सीट असं म्हणू शकतो. या सीटवरती मला उमेदवारी दिली तर फार मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे पक्षश्रेष्ठीने, असा माझा विश्वास आहे. मी पक्षश्रेष्ठीचा आभार पण व्यक्त करतो. आणि बोरिवलीचाच एक स्वभाव आहे, माझं नाव आल्यानंतर मला माननीय पियुषजीने मार्गदर्शक सूचना केल्या. मी ट्रेनने इथे पोहोचलो तर प्लॅटफॉर्म पासून माझं स्वागत झालं. माननीय आमदार सुनील राणेंजी आणि या उत्तर मुंबईतील सर्व उमेदवार, मित्रपक्षाचे प्रकाश सुर्वे, अतुल भातखळकर, मनीषाताई चौधरी, योगेशजी सागर, त्याच्यानंतर विनोद शेलार स्वतः, प्रवीण भाऊ दरेकर, सर्व नगरसेवक पदाधिकारी हे स्वागतासाठी इथे आले. एक सेकंड सुद्धा कोणाच्या मनात निगेटिव्ह विचार आला नाही आणि मला लगेच सकारात्मकतेने स्वीकार केलं गेलं आणि मी कामाला सुरुवात केली.
सुनील राणेंचं तिकीट कापलं आणि गोपाळ शेट्टींना डावलून तुम्हाला उमेदवारी दिली गेली असं एक चर्चा आहे. पुढच्या काळात या दोन्ही नेत्यांना सोबत घेऊन तुम्ही कशा प्रकारे काम करणार आहात?
मी पहिल्या दिवशी सांगितलं की मी युवा काळापासून माननीय गोपाल शेट्टीजी यांच्यासोबत काम करीत आहे. गोपाल शेट्टीजी माझे नेते आहेत, ते राहणार आणि त्यांच्या मार्गदर्शनात ही निवडणूक आपण लढणार. सुनील राणेजी सगळं इलेक्शनचं मॅनेजमेंट माझं बघतायत, त्यांच्या नियोजनात ही इलेक्शन आपण लढतो आहे. पियुषजी मला मार्गदर्शन करतात आहे. तर मला नाही वाटत आता खालती कुठल्याही स्तरावरती वाद आहे. सर्व कार्यकर्ते एकजुटीने लागले आहेत. जे कार्यकर्ते काही कारणामुळे घरी पण होते त्या सगळ्यांची पण भेटी भेटी घेऊन त्यांना सुद्धा कामात जोडण्याचा प्रयत्न केला आणि ते यशस्वीरित्या पार आता काम सुरू झाले.
आजपर्यंत पडद्यामागून तुम्ही भूमिका अनेक निभावलेल्या आहे, म्हणजे मुंबई असो किंवा Maharashtra भाजपातली महत्त्वाची पदं तुम्ही भूषवलेली आहेत. आता फ्रंटलाईनवर खेळण्याची संधी मिळते आहे. अशा वेळी पक्षाची भूमिका पुढे घेऊन जाण्यासाठी कशा प्रकारे काम करणार?
पक्षाची भूमिका तेव्हा सुद्धा घेऊन जात होतो. आता प्रखरताने मी म्हणू शकतो आता चेहरा आहे आणि ते सुद्धा तेवढ्या जबाबदारीने पुढे घेऊन जाण्याचं काम मी करेन.
Hindu जनसंख्या जवळपास आठ टक्क्यांनी कमी झाल्याचं एक समोर येत आहे. भारतासाठी धोक्याची घंटा मानली जाऊ शकते का?
निश्चित चिंतेची बाब फक्त भारतासाठी नाही तर संपूर्ण जगासाठी आहे. आणि हे पॉप्युलेशन चेंज झाल्यानंतर जे अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष जात आहे. आणि म्हणून जे माननीय पंतप्रधान म्हणाले आहेत, एक है तो सेफ है, आता हे लोकांना पटतंय. योगींचं म्हणणं की बटेंगे तो कटेंगे, हे पहिलं लोकांना पटायचं नाही, पण आता सामान्य जन या गोष्टीवरती विश्वास करतोय. आणि आता Hindu जागृत आहे. आणि बोरिवली तर विशेष मी म्हणेन की बोरिवलीकर हे राष्ट्रभक्त आहेत, हे पक्षासोबत आहेत, त्यांची निष्ठा पक्षासोबत आहे. आणि खरं तर जे आमचं बोधवाक्य आहे की nation first, party second and self last, हे इथे बोरिवलीमध्ये पक्षात तर फक्त पक्षात नाही तर समाजात सुद्धा ही विचारांची स्पष्टता मला जाणवली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी दहा वर्ष भारताचं प्रतिनिधित्व करतायत. दहा वर्षानंतर ती एक हे तो सेफ आहे अशी घोषणा द्यावी लागते, हे अपयश म्हणायचं का असा विरोधकांचा आरोप आहे. तुम्ही त्यांना काय प्रत्युत्तर द्याल?
एक है तो सेफ है हा जो पंतप्रधान मोदीजीने देशाला संबोधित करताना सांगितलंय, याच्या मागे जर तुम्ही मालेगाव बघितलं किंवा मुंबईतली गोवंडी, भिवंडी हे सगळे ठिकाणी जे वोटिंग पॅटर्न झालं, याने लक्षात होतं की विकास करून सुद्धा त्यांना मूलभूत सुविधा सहज उपलब्ध करून देऊन सुद्धा सरकारी सुविधांचा मॅक्झिमम वापर केल्यानंतर सुद्धा मत देताना ते फक्त धार्मिक दृष्ट्या विचार करतात. आणि अशामुळे जर बहुसंख्य समाज गाफील राहिला तर भयंकर परिणाम देशाला भोगावा लागेल. आणि म्हणून पंतप्रधानांनी हे लोकांना सांगितलंय, मला वाटतं त्या दृष्टीने त्याकडे विचार केला पाहिजे.
बोरिवलीची दोन हजार नऊ पासूनची अशी परंपरा राहिलेली आहे की दर विधानसभेला उमेदवार बदलला जातो. अशा वेळी जेव्हा उमेदवारी मिळाली तेव्हा पुढच्या पाच वर्षानंतर काय हा प्रश्न मनात आला का?
मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्ष जो काम देईल ते काम पूर्ण प्रामाणिकतेने करायचं हीच माझी भूमिका आहे. आणि मी कधीच विचार केला नव्हता की मी इलेक्शन लढणार. पक्षाने मला लढायला सांगितलंय, मी लढणार. जिंकल्यानंतर एक सेवक म्हणून बोरिवलीकरांच्या सेवेत राहील आणि जर पक्षाने मला दुसरी जबाबदारी दिली तर सहर्ष त्याचा स्वीकार करून त्या जबाबदारी पुढे मी काम करेन.
बोरिवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचा उमेदवार हा काय विक्रमी मताधिक्याने निवडून येत असतो. यावेळेस तुम्हाला किती मत किती मताधिक्याने तुम्ही निवडून याल असा विश्वास वाटतो?
समाजात अशी चर्चा आहे की जीते उतरेंगे नहीं तो जीतेंगे, याचा अर्थ वोटिंग हंड्रेड पर्सेंट करण्याच्या दृष्टीने आता वाटचाल पुढे चालली आहे. अनेक व्यापाऱ्यांनी वोटिंग झाल्यानंतर त्यांच्या दुकानात वीस टक्के डिस्काउंट देण्याचं सुद्धा आव्हान काल केलं आहे आणि ते वीस आणि एकवीस तारीख दोन्ही दिवस असणार आहेत. तर प्रत्येक सोसायटी चहा नाश्ता हे सोसायटीच्या वतीने असेल, पण घरातील सगळ्या कुटुंबाने जाऊन वोटिंग केले जसे या दृष्टीने आव्हान करत आहे. तर बोरिवलीत एक विशेष जनजागृती मोहीम चालू आहे, म्हणून मी सांगेन की Maharashtra तील टू एटी एट सीटपैकी सर्वात मोठी लीड ही बोरिवलीत असेल असा मला विश्वास आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या माध्यमातून बोरिवलीतल्या मतदारांना काय आवाहन कराल?
रेकॉर्ड मताने मला निवडून द्या हीच विनंती. आपला सेवक म्हणून काम करीन. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद संजय भाई, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तुम्हाला विजयासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, खूप धन्यवाद.
तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.